नमस्कार, मी गौतम कांबळे. Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर. नांदेड ते अर्धापूर महामार्गावरील पिंपळगाव फाट्याजवळ स्कार्पिओ गाडी चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने स्कार्पिओ गाडी समोरून येणाऱ्या ट्रकवर आदळल्याने त्यामध्ये दोन ठार सहा जण जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पंधरा मार्च रोजी सायंकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान नांदेड ते अर्धापूर महामार्गावरील महादेव पिंपळगाव फाट्याजवळ अर्धापूरकडून येणाऱ्या एम एस सव्वीस ए ए एकाहत्तर अकरा स्कार्पिओ गाडी चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने ती स्कार्पिओ गाडी महामार्गावरील रस्त्याच्या मधोमध असलेल्या डिवायडर ओलांडून समोरून येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच झिरो नऊ जे जे झिरो एक सत्तेचाळीसवर जाऊन आदळली. यामध्ये सात युवक प्रवास करू लागले होते. त्यातील दोन युवक मरण पावल्याचे समजते, तर सहा जण गंभीर जखमी झाल्याचे झाले आहेत. मरण पावणाऱ्या युवकामध्ये शेख सलाम शेख गौस वय तीस वर्ष राहणार पाकिजानगर देगलूर नाका, सय्यद हुसेन वय बत्तीस वर्ष राहणार पाकिजानगर देगलूर नाका यांचा समावेश असल्याचे कळते. तर जखमी युवकामध्ये शेख रिजवान अलीम वय पंचवीस वर्ष राहणार पाकिजानगर देगलूर नाका, नोवामन नोमान खान हबीब खान वय अठरा वर्ष राहणार पाकिजानगर देगलूर नाका, सय्यद फजल सय्यद गौस वय सत्तावीस वर्ष राहणार पाकिजानगर देगलूर नाका, शेख रिजवान अलीम वय पंचवीस वर्ष राहणार पाकिजानगर देगलूर नाका, शेख मस्तान शेख जैनुद्दीन वय तीस वर्ष राहणार शाहीमनगर देगलूर नाका, शंकर बोडके राहणार पिंपळगाव तालुका अर्धापूर जिल्हा नांदेड यांचा समावेश असून या अपघातात गंभीर जखमी झालेल्यांना तात्काळ नांदेड येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. स्कार्पिओ गाडी चालकाचे गाडीवर नियंत्रण सुटल्याने स्कार्पिओ गाडी मधोमध रस्त्यावरील डिवायडर ओलांडून समोरून येणाऱ्या ट्रकवर आदळल्याचा हा सर्व प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून स्पष्टपणे दिसून येत आहे. Bureau report, G K news Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.